नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्वे आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि आज नवरात्रीचा सहावा दिवस, बघता बघता पाचही दिवस सरले आणि आज सहावा दिवस. नवरात्रीच्या आजच्या सहाव्या दिवशी जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांचा आपल्याकडे कुळधर्म कुळाचाराप्रमाणे षष्टीच्या दिवशी गोंधळ असतो. तर ह्या दिवशीच गोंधळ का होत? समर्थ रामदास महाराजांच्या आरतीमध्ये तुम्ही ऐकलं असेल, जी अश्विन शुद्धची आरती आपण म्हणतो, त्या आरतीमध्ये बऱ्याच वेळा महाराज सांगतात की षष्टीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो, घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो, कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो, जोग वामा गता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांची आज सुंदर अशी, जी तुम्ही कधीही नसेल बघितलेली अशी गोंधळाची पूजा आपण भगवती आई साहेबांची करणार आहोत, की ज्याच्यामध्ये आदिमाया पराशक्ती सुंदर अशा पद्धतीने गोंधळाला सज्ज आहे. आणि ती कशा पद्धतीने, तर त्याचं सगळ्यात सुंदर अशी पूजा तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर चला आपण जाऊया भगवती आई साहेबांच्या दर्शनाला.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबा करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरण ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी क्षमले परंतु न बोले काही.
तर जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांची सुंदर अशी गोंधळाची पूजा आपण बघितली. आणि हो, आजचा दिवस जो आहे नवरात्रातला सहावा दिवस. तर नवरात्रातल्या सहाव्या दिवशी म्हणजे षष्टीच्या दिवशी जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती राजराजेश्वरी आईसाहेबांची पूजा आपण करणार आहोत. बरं, या राजराजेश्वरी आईसाहेबांची पूजा करत असताना आज प्रार्थना आपण काय करणार आहोत, तर आज आपण व्यवसाय एवं मनोवांछित फलहेतू प्रार्थना करणार आहोत. कारण ह्या दिवशी केलेली प्रार्थना जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंग आईसाहेबांना अधिकाधिक आवडत असते आणि भगवती खूप सारी कृपा करत असते. तर जगदंबा आदिशक्ती भगवती आईसाहेबांची ही पूजा आता आपण पूजा करणार आहोत. आणि ही पूजा करत असताना आपण प्रार्थना करायला नक्की विसरायचं नाही आहे.
ज्या वेळेला ही मी पूजा करेल त्यावेळेला आपण मनातल्या मनात प्रार्थना करायची, हात जोडून डोळे मिटून, की व्यवसायामध्ये वृद्धी, ज्यांचेही व्यवसाय असेल त्यांना व्यवसायामध्ये वृद्धी मिळावी आणि मनोवांछित फल मिळावे म्हणून त्यांनी प्रार्थना करायची आहे. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया.
विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती राजराजेश्वरी आईसाहेबांची पूजा आणि प्रार्थना आपण नक्कीच केली असेल. आणि हो, नुसतं आजच्याच दिवशी नाही तर जेव्हाही तुम्हाला अशा काही संदर्भात प्रॉब्लेम्स येतात, अशा काही संदर्भात तुम्हाला त्रास उद्भवतो, त्यावेळेला तुम्ही प्रत्येक वेळेला ही व्हिडिओ बघून तुम्ही प्रार्थना करू शकतात की तुमच्या व्यवसाय वृद्धीमध्ये आणि मनोवांछित फल हेतू तुम्हाला जगदंबा कृपा करेल. त्यावेळेला तुम्ही प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर ही व्हिडिओ आतापर्यंत तुमच्या नातेवाईकांपर्यंत किंवा तुमचे जे आप्तेष्ट आहे ज्यांना तुम्ही जवळचं मानता त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि हो, जर तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. तोपर्यंत आपण परत एकदा भेटूया एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.